तर नमस्कार मित्रांनो, जर तुमची बायको माहेरी गेली असेल आणि तुम्हाला कांद्याची पाताची भाजी जर बनवायची असेल तर ती कशी बनवायची ते आज तुम्ही या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात की घरामध्ये कोण नाही आहे आणि तुम्हाला भूक लागली असेल आणि तुमच्याकडे जर घरामध्ये जर कांद्याची पात असेल तर ती कशी बनवायची. तर तुम्हाला पहिले तर माहिती आहे कांद्याची पात लागणार आहे. दुसरा आहे तुम्हाला साफ साफ करण्यासाठी हा जो हे जे एक पात्र आहे ते घेतलंय, आणि दुसरं सुरी ते तुम्हाला बारीक करण्यासाठी. तर ही पहिली कांद्याची पात आपली जी आहे ती पहिली आपण हे जे छोटे छोटे कांदे आहेत लास्टचे ते पहिले कट करून घेऊया. सो आपला आजचा पहिला दिवस आहे, बायको गेली माहेरी, तर जेवण कसं बनवायचं. आता मला येतं फक्त भाकरी नाही भाजता येत, बाकीचं सर्व येतं जेवण बनवताना, भाजी वरण भात. तर ही जी आपली कांद्याची पात आहे तर हे आता आपण बारीक केलं इकडचं, आणि ह्या कांदीच्या पातीमधून चांगले चांगले पात जे आहे खराब खराब असतील ते टाकून द्यायचं आहे आणि हे जे एकत्र करायचं आहे. जी पिकली असेल कांद्याची पात, आता ही बघा हे तर खराब खराब नाही आहे पण पिकलेली आहे, तर हे टाकून द्या. आणि हे बघा हे जरासे शेंडा आहेत ना ते जरासं खराब झालेत म्हणून ते पण टाकून द्यायचं. तुम्हाला जर जेवण आलं ना तर तुम्ही कधी उपाशी राहणार नाही. तर जर व्हिडिओसाठी काही कंटेंट भेटत नव्हतं म्हणून चला म्हटलं बघू बनवूया, घरात कोण नाही आहे तर कांद्याची पात. तर आज कांद्याची पात बनवणार आहे, उद्या मी बनवणार आहे. माझ्याकडे आज आता फ्रीजमध्ये आहे मेथीची भाजी आहे, मेथी पण बनवूया, ती पण मी व्हिडिओ बनवेन. आणि नंतर शेपूची भाजी पण आणली, ती पण बनवेन. आता ही पहिले काय करूया, कांदा पात आहे ना ती एकदम मस्त एकदम जुळून घ्यायची आहे. आपलं काही किचनचं चॅनल नाही आहे, पण जर बायको माहेरी गेली असेल, जर कोण घरामध्ये एकटे असतील आणि त्यांना जर बाहेरचं पण काही न जेवण जमत नाही तर उपाशी न राहता, जर नुसते वरण भात न खाता तुम्ही भाजी अशी बनवून, मी आता मला काही मी काही एक्सपर्ट नाही आहे.
आईला झोमतोय कांदा म्हटल्यावर झोमतोय डोळ्यांना. तर कांदा पात बारीक करतोय सुरीने. सुरी नसेल तर तुम्ही बघा हाताने पण करू शकता. असं कांदा पात घ्यायचं, खराब असेल तर टाकून द्यायचं आणि बाकीचं हे बघा असं छोटं छोटं, हे बघा छोटं छोटं असं तुम्ही बारीक करू शकता हाताने. तुम्हाला सुरीची पण असं काय नाही की सुरीच पाहिजे, सुरीची गरज नाही भासणार, छोटं छोटं करायचं. आपण पण जेवण बनवून कधीतरी आपल्या आईला, आपल्या बहिणीला, आपल्या बायकोला बनवून द्या, बघा किती त्यांना आनंद होतो की माझ्या मुलानं, माझ्या नवऱ्यानं किंवा माझ्या भावानं आज जेवण बनवलंय आणि किती उत्तम असं बनवलंय. तर आता आपल्याला कांदापात बनवण्यासाठी लागणार आहे. ही बघा, ही आहे कांदापात, बारीक चिरून घेतले आणि नंतर धुवून घेतले. नंतर मग आपल्याला एक वाटी मुगाची डाळ, त्याच्यानंतर बारीक चिरलेली लसूण, त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे काय आहे हळद लागणार, त्याच्यानंतर तुम्हाला चवीनुसार मीठ, त्याच्यानंतर आपल्याला मोहरी नाही टाकता आपल्याला टाकायचं आहे जिरा, त्याच्यानंतर हे आपल्याला जर मसाला टाकायचा असेल तर मसाला, हे असे आहे. तुम्हाला जर धना वगैरे टाकायचा असेल तर तुम्ही त्याची ते टाकू शकता. पण आता एवढंच आपल्याला बेसिक. पहिले गॅस पेटवून घेऊया. गॅस मंद आशेवर ठेवायचा आहे गॅस. थोडंसं भांडं तापलं की त्याच्यामध्ये एक वाटी तेल सोडायचं. तेल गरम होऊन द्यायचं आहे. मोहरी न टाकता जिरा टाकायचा आहे आणि थोडंसं तडतडून द्यायचं आहे त्याला. जिरा टाकून झालं की त्याच्यामध्ये चिरलेली लसूण, आणि त्याच्यानंतर हळद टाकायची आहे. जास्त नाही टाकायचे, थोडीशीच टाकायची हळद. थोडंसं कलर आला पाहिजे, थोडासा लाल कलर आला पाहिजे लसणीला, मग चव छान लागते. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत कांदा पात.
आणि त्याच्यानंतर आपण जी अर्धा वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, आणि जर मुगाची डाळ असेल ना तर खूप छान लागते. त्यानंतर चवीनुसार मीठ आताच टाकून घेतोय मी, नंतर परत टाकण्यापेक्षा आताच चवीनुसार आपण मीठ टाकून घेतलं की परत टाकायची गरज नाही आहे. छानसा असा वास सुटलेला आहे खमंग. मी मसाला घेतलाय, भाजी मसाला थोडंसं टाकतोय, जास्त नाही. आणि आता ते पण मिक्स करून घ्यायचं आहे. छानशी भाजी अशी बनवून झाली का तिला असं व्यवस्थित त्याच्यामध्ये ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि भाजी बनवताना जे पण भांडी निघतील ती पटकन घासून घ्यायचं आहे, नाहीतर मग परत तुम्हाला नंतर भांडी घासावी लागतील. म्हणून भाजी बनवताना जी जी भांडी काढाल ती पटकन लगेच भाजी होण्याच्या आतच ते धुवून टाकायचे आहे. आता मी जस्ट आता ती भाजी आता माझी पूर्ण नाही झाली, आता मी त्याला छोट्याशा गॅसवरती ठेवतो. छान आता आपली भाजी शिजलेली आहे आणि असं खमंग वास पण सुटलाय. लक्ष ठेवायचं की भाजी खालती लागली नाही पाहिजे, अशी उत्तम प्रकारे शिजली पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये जे मुगाची डाळ आहे ती पण चेक करून घ्यायची की शिजले की नाही, हे पण चेक, हे पण भाजी आपली वर डाळ पण शिजले. आणि बघा तुम्ही बघू शकता कशी छान भाजी झाली आहे. 5 मिनिटाचं काम आहे, काय जास्त काही डोकं लावायची गरज नाही आहे. भाजी पण पटकन होते आणि तुम्ही उपाशी राहणार नाही, म्हणून जेवण बनवता आलं पाहिजे आपल्याला. तर हे बघा, बघू शकता तुम्ही मस्त भाजी, वरण आणि भाकरीसोबत छान छान. तर या जेवायला. हे बघा, भाकरीसोबत भाजी खूप छान लागते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि जर तुमची कोणती आवडती भाजी असेल आणि कमेंटमध्ये सांगा कोणती भाजी नेक्स्ट, कोणती भाजी बनवू.